वैवाहिक जीवन सर्वात सुखी आणि समाधानी जीवन मानले जाते, परंतु हे तेव्हा शक्य आहे जेव्हा दोघेही जोडीदार एकमेकांना अनुरूप आणि एकमेकांना समजून घेणारे असतील. असे असेल तर वैवाहिक जीवन स्वर्गासारखे वाटते. प्रत्येक सुख त्यांच्या पायाशी लोळण घालते. परंतु जर आपला जोडीदार मनासारखा नसेल, आपल्याला समजून घेणारा नसेल तर वैवाहिक जीवन दुःखी, नीरस आणि त्रासदायक वाटते. तसे तर आपण विवाहापूर्वी जोडीदाराविषयी सर्व माहिती घेतो, मगच लग्न करतो. परंतु जर आपण अशा प्रकारच्या व्यक्तीशी लग्न केले तर आपल्या जीवनात दुःख आणि कष्टाशिवाय काहीही राहणार नाही. लग्न म्हणजे फक्त दोन व्यक्तींनी एकत्र येणे नव्हे, तर त्यांच्याबरोबर दोन परिवारही एकत्र येतात आणि प्रत्येक निर्णय त्यांना एकमेकांचा विचार घेऊनच घ्यावा लागतो. असे म्हटले जाते की स्त्री म्हणजे लक्ष्मी, ती ज्या घरात जाते तेथे भरभराट करते. परंतु लग्न करताना या गोष्टींकडे लक्ष दिले नाही तर घरात लक्ष्मी तर येत नाही, पण वादविवाद, भांडणतंटे, दारिद्र्य हेच घरात ठाण मांडून बसते. म्हणून पुरुष असेल किंवा महिला, त्यांनी लग्न करताना कधीही रूप पाहून लग्न करू नये, कारण नुसते रूप पाहून केलेले लग्न पुढे खूप त्रासदायक ठरते. त्यापेक्षा व्यक्तीमधले गुण बघून लग्न करावे, कारण खूप सुंदर असतील पण त्यांचे मन खराब असेल तर अशा व्यक्तींसोबत लग्न केल्यास फक्त पश्चातापच हातात राहतो. रूप तर हळूहळू निघून जाईल, परंतु जे गुण आहेत ते शेवटपर्यंत टिकून राहतात. ज्या व्यक्तीचे एकापेक्षा अनेकांशी संबंध आहेत अशा व्यक्तींशीही कधीही लग्न करू नये, कारण ते आपल्या जोडीदाराला संपूर्ण वैवाहिक सुख देऊ शकत नाहीत. त्याशिवाय अशा व्यक्तींच्या घरात नेहमी वादविवाद आणि भांडणतंटे होत असतात. त्याचा परिणाम घरातील इतर सदस्यांवरही होतो. आपल्या जोडीदारावर मनापासून प्रेम करेल अशा व्यक्तीसोबतच लग्न करावे. नात्यामध्ये भावना आणि प्रेम असेल तरच ते नाते टिकते. परंतु जर आपला जोडीदार आपल्यापेक्षा पैशाला आणि धनालाच सर्व काही समजत असेल, आपल्यापेक्षा धनालाच जास्त महत्त्व देत असेल तर असे नातेही टिकणे खूप अवघड असते. जर मनात एकमेकांविषयी प्रेम आणि भावना असतील तर घरात शांतता राहते आणि जेथे शांतता असते तेथे देवी लक्ष्मी असतेच. म्हणून एकमेकांच्या भावना समजून घेणारा आणि एकमेकांविषयी प्रेम असलेला जोडीदार कधीही चांगला.
ज्यांचे चारित्र्य वाईट आहे अशा व्यक्तीसोबतही कधीच लग्न करू नये, कारण ज्यांना इतरांविषयी आकर्षण वाटते ते आपल्या जोडीदाराला कधीही प्रेम करू शकत नाही. त्याशिवाय अशी व्यक्ती निडर असते, त्यांना कोणाचीही भीती नसते आणि आदरही नसतो. ते त्यासाठी काहीही करायला तयार असतात आणि त्यांच्या मनात आपल्या जोडीदाराविषयी कोठेच जागा नसते. म्हणून ज्या व्यक्तीचे चारित्र्य वाईट असेल अशा व्यक्तीशी कधीही लग्न करू नये. ज्यांना छोट्या छोट्या गोष्टींवर राग येतो, जे नेहमी चिडचिड करतात अशा व्यक्तींबरोबरही कधीही लग्न करू नये. स्त्री असो किंवा पुरुष, परंतु अशा व्यक्तीसोबत लग्न केले तर घरात नेहमी भांडण तंटे, वादविवाद, कलह होत राहतात. घरात शांतता राहत नाही आणि जेथे शांतता नाही तेथे सकारात्मकता नाही. ज्या घरात नेहमी भांडण तंटे आणि वाद होत राहतात त्या घरातील वातावरणही नकारात्मक बनते. त्या घरात उदास आणि निराश वाटते. म्हणून अशा राग राग करणाऱ्या आणि चिडखोर व्यक्तीशी कधीही लग्न करू नये. ईर्ष्या करणारी व्यक्ती किंवा चुगली करणारी व्यक्ती असेल अशा व्यक्तीशीही कधीही लग्न करू नये. तसेच आपला धर्म न मानणाऱ्या व्यक्तीशीही कधीही लग्न करू नये, कारण जे धर्म मानत नाहीत ते कोणालाही समजून घेऊ शकत नाहीत. ते फक्त स्वतःचाच विचार करतात, त्यांना इतरांबद्दल काहीही देणे घेणे नसते. अशा व्यक्तीसोबत लग्न करून आपल्याला फक्त नुकसानच सहन करावे लागते. म्हणून धर्म न मानणाऱ्या विधर्मी व्यक्तीशीही कधीही लग्न करू नये. तसेच आळशी आणि कामचुकार व्यक्तीशीही कधीच लग्न करू नये, कारण जर त्यांना कोणत्याही कार्यात आळस येत असेल, ते कामात टाळाटाळ करत असतील तर अशा व्यक्तीसोबत लग्न करून तुम्ही खूप मोठी चूक करीत आहात. कारण ज्यांना कोणत्याही कामात इंटरेस्ट नाही ते जीवनात कधीही पुढे जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळे आपणही आहे त्याच परिस्थितीत राहतो. म्हणून जीवनात पुढे जायचे असेल तर ॲक्टिव्ह आणि चंचल व्यक्तीशीच लग्न करावे. आळशी आणि कामचुकार व्यक्तीशी कधीही लग्न करू नये. श्रीकृष्ण भगवंतही भगवद्गीतेत सांगतात की कर्म हीच आपली पूजा आहे आणि जर आपण कामच केले नाही तर घरात धन कुठून येणार? म्हणून नेहमी तत्पर आणि कामसू व्यक्तीशीच लग्न करावे. मित्रांनो, हे आहेत ते गुण जे स्त्री आणि पुरुष दोघांमध्ये असतील तरच वैवाहिक जीवन योग्य दिशेने चालते. कारण लग्न करणे म्हणजे काही बाहुलाबाहुलीचा खेळ नाही. आपण लग्नापूर्वी या सर्व गोष्टींकडे लक्ष दिले नाही तर आयुष्यभर पश्चाताप करत राहावे लागते, कारण हा आपल्या संपूर्ण आयुष्याचा प्रश्न असतो. म्हणून या गोष्टींकडे लक्ष द्या आणि लग्नापूर्वी त्या गोष्टी तपासा, मगच लग्न करा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा.
तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.